सरकारी निधीवरून महायुतीत वादंग आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. तिजोरीच्या चाव्याच्या वक्तव्यानंतर महायुतीत घमासान सुरू झालाय. नगर विकासाचा निधी पत्रव्यवहार करूनही मिळालेला नाही. भाजप आमदार राजू तोडसाम यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. तुम्ही उपमुख्यमंत्री असाल पण आमचा नेता गब्बर आहे, सहीशिवाय तुमचंही भागत नाही असं तोडसाम यांनी टोला लगावलाय. नगर विकासाचा निधी पत्रव्यवहार करूनही मिळाला नाही असं तोडसाम यांनी म्हटलंय.
नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब एवढे सक्षम आहे, तुम्हाला सांगतो की भले ते उपमुख्यमंत्री असेल, आमचा नेता गब्बर आहे, आमचा नेता बॉस आहे, आमच्या नेत्याच्या सहीशिवाय तुमचं सुद्धा भागत नाही. सन्मान्य मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तोच निर्णय सन्मान्य आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घ्यावा लागेल. त्यांनी सांगितलं, माझ्याकडे नगर विकास खाता आहे, मी कोणताही मतभेद करत नाही. मी तुम्हाला सांगतो, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना मागच्या 10 महिन्यामध्ये जवळपास 25 ते 30 करोडचे पत्रव्यवहार केला, एकाही पत्रव्यवहार पैसे मिळाले नाही. जे पैसे मी आणले ते माननीय मुख्यमंत्री यांच्या शिफारसीने जवळपास 12 कोटीपेक्षाही जास्त पैसे त्या मागच्या 2 महिन्यामध्ये आणले आणि ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या विशेष प्रयत्नातून आले.
तर सरकारी निधीवरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले. तिजोरीच्या चाव्या अजितदादांकडे आहे असं वक्तव्य माणिकराव कोकाटेंनी केलंय. तर तिजोरीच्या प्रश्नावर मेहबूब शेख यांनी संतप्त झालेत. ते सत्ताधाऱ्यांवर मेहबूब शेख यांनी हल्लाबोल केलाय. तिजोरीच्या प्रश्नावरून हे दोघेही आमने सामने आलेत. सत्ताधाऱ्यांवर मेहबूब शेख यांनी हल्लाबोल केलाय. तर कोकाटे यांनी तिजोरीच्या चाव्या अजितदादांकडे असं विधान केलं होतं.
घेणंच करेल, परंतु राज्याच्या तिजोरीमधून ज्या तिजोरीचे मंत्री मालक जरी मुख्यमंत्री असले तरी तिजोरीचे मंत्री दादा आहे. दादांना वित्त विभागाचं काम म्हणून एखाद्या नगरपालिकेला जर काही विशेष बाब म्हणून पैसे द्यायचे असतील तर दादा तो निर्णय घेऊ शकतात. नवीन काय त्याच्यामध्ये? आणि मी राज्याचा अर्थसंकल्प मंत्री आहे, मी राज्याचा क्रीडा मंत्री आहे, मी राज्याचा युवक कल्याण मंत्री आहे, मी राज्याचा अवकाश मंत्री आहे. माझ्या हातामध्ये मी शेजारच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझ्या हातामध्ये कमीत कमी कोट्यावधी रुपयाचा निधी असतो. तो निधी तुम्हाला व्यवस्थितपणे शिस्तबद्धपणे देऊन आणि समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाण्याची या ठिकाणची माझी जबाबदारी आहे, माझी कमिटमेंट आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चिंता करण्याची गरज नाही.
त्यांनी तर एक जण म्हणतो तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत, एक जण म्हणतो आम्ही तिजोरीचे मालक आहेत. लोकशाहीमध्ये लोकसेवक हा जनतेचा नोकर असतो आणि मतदार हा राजा असतो. पण सत्ता ह्यांच्या अंगात एवढी घुसली, एवढी माज मस्ती सत्तेची ह्यांना लागली, जसं काय ह्यांच्या बापदादाच्या शेतात पिकवलेल्या पैशाने हे राज्य चालवत आहेत. त्यामुळं हे लोक प्रचंड त्या ठिकाणी सत्तेची मस्ती आणि माज दाखवत आहेत आणि लोकशाहीमध्ये जनता हा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही.